परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीत काँग्रेस शिवसेनेच्या नरसिंह शेतकरी विकास पॅनलने अठरापैकी सोळा जागा जिंकून एकहाती सत्ता मिळवली आहे. तर राष्ट्रवादी भाजपच्या शेतकरी विकास पॅनलला केवळ एकाच जागेवर विजय मिळवता आला. त्यातच परिवर्तन पॅनलला सर्व जागांवर पराभव पत्करावा लागला. यावेळी विजेत्या उमेदवारांच्या चाहत्यांनी सर्वत्र एकच जल्लोष साजरा केला. परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी मंत्री सुरेश वरपुडकर, शिवसेना खासदार संजय जाधव, शिवसेना आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी नरसिंह शेतकरी विकास पॅनल तर भाजपचे महानगराध्यक्ष आनंद भरोसे, शिवसेना नेते कल्याणराव रेंगे, राष्ट्रवादीचे विजय जामकर यांचा शेतकरी विकास पॅनल तर पंजाबराव देशमुख यांचा परिवर्तन पॅनल अशा तीन पॅनलमध्ये लढत होती. मात्र अपेक्षेप्रमाणे शिवसेना काँग्रेसच्या पॅनलने अठरापैकी सोळा जागा मिळवल्या तर आनंद भरोसे, कल्याण रेंगे, विजय जामकर यांच्या शेतकरी विकास पॅनलमधील विजय जामकर यांचाच विजय झाला. तर पंजाबराव देशमुख यांच्या पूर्ण पॅनललाच पराभव पत्करावा लागला. तर हमाल मापाडी मतदारसंघातून अपक्ष उमेदवार फैजुल्ला पठाण यांचा विजय झाला. दरम्यान कोणत्या मतदारसंघातून कोणता उमेदवार निवडून आला हे ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूयात. Santosh Waykos, Parbhani live dot com.